चोकाक ग्रामपंचायतीचा उपक्रम, प्लास्टिक कचऱ्याचे पुनर्वापरासाठी संकलन सुरू. ग्राम स्वच्छतेसाठी आणि पर्यावरण संवर्धनासाठी चोकाक ग्रामपंचायतीने एक स्तुत्य उपक्रम हाती घेतला आहे. गावातील सर्व घरांमधील प्लास्टिक कचरा वेगळा ठेवून ग्रामपंचायतीकडे सुपूर्द करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. ग्रामपंचायतीने जाहीर केलेल्या आवाहनानुसार प्लास्टिक बॉटल, झाकण, तुटलेली खेळणी, खुर्च्या, खाऊचे कागद, पिशव्या, प्लास्टिक पत्रावळ्या, ग्लास आदी सर्व प्रकारचा प्लास्टिक कचरा वेगळा जमा करायचा आहे. हा कचरा ग्रामपंचायतीचे स्वच्छता दूत आठवड्यातून एकदा घराघरातून गोळा करतील आणि 4 रुपये प्रति किलो दराने खरेदी करतील. ग्रामपंचायतीने ग्रामस्थांना आवाहन केले आहे की प्लास्टिक कचरा उघड्यावर किंवा गटारीत टाकू नये, तर तो ग्रामपंचायतीकडे जमा करावा, जेणेकरून गाव स्वच्छ आणि पर्यावरणपूरक राहील. या उपक्रमामुळे गावात स्वच्छता व पुनर्वापर संस्कृतीला चालना मिळेल, असा विश्वास ग्रामपंचायतीने व्यक्त केला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.